नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जून आणि जुलैमध्ये कोणते पीक घेणे योग्य राहील. की आपण अशा पिकांची यादी पाहणार आहोत की जे पीक जून आणि जुलैमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकतं, त्यांची वाढ होऊ शकते आणि तुम्हाला बाजारही चांगला भेटू शकतो. तर आपण सर्वप्रथम अन्नधान्य पिके पाहूया, म्हणजे सिरियल्स क्रॉप्स. तर भात हे पीक हे जे जूनमध्ये म्हणजे जूनच्या मध्यांतर ते जुलैच्या शेवटपर्यंत आपल्याला काय करता येतं, भात हे पीक घेता येतं. परंतु भात पीक घेतल्यानंतर आपल्याला पाण्याची सोय आवश्यक आहे आणि जे काय भात आहे तर ते भात आपल्याला रोपवाटिका तयार करून लावली तर आपल्याला त्याचं काय होतं, जास्त उत्पादन हे भेटतं. त्यानंतर दुसरं पीक आहे आपलं मका. तर मका कधी लावली पाहिजे, तर जूनच्या सुरुवातीला म्हणजे जूनच्या स्टार्टिंगला ते जुलैच्या मध्यमपर्यंत काय केलं जायला पाहिजे, आपल्याला मका हे पीक घेतलं पाहिजे. त्यानंतर ज्वारी जूनच्या शेवटपर्यंत ते जुलैमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ज्वारी हे पीक घ्यायचं आहे, ते पण कुठलं, खरीप ज्वारीचं. त्यानंतर ज्वारीसाठी जे काय आपल्याला जमीन आहे तर ती जमीन कशी पाहिजे, तर हलकी व मध्यम जमीन आपल्याला काय पाहिजे, ज्वारीसाठी उपयुक्त आहे. त्यानंतर बाजरी कधी आपण म्हणजे पेरली पाहिजे, तर जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये बाजरीचं पीक काय केलं पाहिजे, आपण घेतलं पाहिजे, म्हणजे पावसावर डिपेंड आहे. त्यानंतर आपण कडधान्य पिके पाहूया. तर कडधान्य पिकेमध्ये मूग, जो काही खरीप मूग आहे आपला, तर तो खरीप मूग जूनच्या शेवटला ते जुलैपर्यंत आपण काय केलं पाहिजे, मूग हे पीक घेतलं पाहिजे. परंतु मूग हे पीक घेताना जमीन कशी निवडली पाहिजे, तर ज्या जमिनीमध्ये जास्त पाणी साठवून राहणार नाही अशा पद्धतीची जमीन आपल्याला काय पाहिजे, मूग या पिकासाठी पाहिजे. त्यानंतर उडीद हे जूनच्या शेवट ते जुलैपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, हे उडीद पीक घ्यायचं आहे. तर हे जे पीक आहे तर हे लवकर तयार होणारे पीक आहे. त्यानंतर तूर, तर तूर काय करायचं आहे आपल्याला, जूनच्या शेवटला ते जुलैमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे तूर हे पीक घ्यायचं आहे. याच्या कालावधी म्हणजे हे काय जास्त कालावधीचं पीक आहे, हे जास्त दिवस चालतं आणि यासाठी जी काही जमीन आहे तर ती जमीन मध्यम ते भारी जमीन त्यासाठी योग्य राहणार आहे. त्यानंतर तेलबिया, ज्या पिकांपासून आपण तेल निर्माण करतो तर असे म्हणजे सोयाबीन. तर हे सोयाबीन जूनच्या शेवटला ते जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय केलं पाहिजे, आपण सोयाबीनची लागवड केली पाहिजे. आणि ज्या जमिनीमध्ये पाण्याचा चांगला आणि योग्य निचरा होईल अशी जमीन काय केली पाहिजे, सोयाबीनसाठी योग्य असते. कारण जास्त जर पाणी राहिलं तर सोयाबीनची वाढ जास्त होत नाही. त्यानंतर दुसरं पीक आहे आपलं तीळ. तर हे जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये उशिरा पेरणीस योग्य आहे, कारण जर तीळ हे जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या एंडिंगपर्यंत आपण जर केलं तर याचं उत्पादन तुम्हाला काय भेटतं, जास्त भेटतं. त्यानंतर भाजीपालामधून काय व्हेजिटेबल्स आहेत तर त्यामधून भेंडी. भेंडी आपल्याला कधी भेंडीची लागवड आपण कधी केली पाहिजे तर जून जुलै हा सीजन जो आहे, हा टाईम आहे जून जुलैचा, तो भेंडीसाठी अतिशय चांगला आहे. आणि भेंडीमध्ये जास्त पाणी साठवलेलं चालत नाही. ज्या जमिनीमध्ये पाण्याचा चांगला निचरा होईल अशी जमीन भेंडीसाठी काय आहे, सुटेबल आहे. त्यानंतर टोमॅटो. टोमॅटोला तुम्हाला माहितीच असेल, बरेच शेतकरी टोमॅटो करत आहात. तर टोमॅटोला उष्ण आणि दमट हवामान लागतं. तर टोमॅटो हे जे पीक आहे तर ते मिड जुलै ते एंड ऑफ the जुलैला आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटो हे पीक घ्यायचं आहे. त्यानंतर वांगी. वांगी काय जुलैमध्ये आपल्याला काय करायचं आहे, वांग्याची सोईंग करायची आहे म्हणजे लागवड करायची आहे आणि त्यासाठी हलकी व मध्यम जमीन काय आहे, उपयुक्त आहे. त्यानंतर ढोबळी मिरची. ढोबळी मिरची कधी लावायची आपल्याला, जुलै, जे काय योग्य हवामान असेल ढोबळी मिरचीसाठी जुलैमध्ये, त्या हवामानामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ढोबळी मिरची या भाजीपाला पिकाचं आपल्याला काय करायचं आहे, लागवड करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या पिकांमधून कुठल्या पिकाची एकदम डिटेल माहिती आहे, म्हणजे त्याला बियाणे किती टाकलं पाहिजे, कोणती खतं दिली पाहिजे, किती खतं त्याला उपयुक्त आहेत, त्याचबरोबर त्याचं अंतर किती ठेवलं पाहिजे, कुठल्या व्हरायटी चांगल्या आहेत आपल्या भागामध्ये, त्यानंतर त्याला टेम्परेचर किती पाहिजे, त्याचं कालावधी किती असतो, पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, याची संपूर्ण तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पिकाचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. लवकरात लवकर तुम्हाला त्या पिकाबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलवरती तो सगळी माहिती तुम्हाला भेटून जाईल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.